पहिल्यांदा आम्ही काढतो पण ह्या पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये बाबा. बघा इथे बघा धरलाय बघा मी काय. आंटी आंटी आप बाहेर आ रहे हो क्या? जेवण कसं आहे?
अजिबात क्वालिटी नाही.
काय म्हणतो? म्हणजे टोटली अठ्ठावीसशे किलोमीटरचा आपल्याला प्रवास असणार आहे. नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हे बघा तुम्हाला आपलं लोकेशन दाखवतो. हा आहे बरोबर प्लॅटिनम लॉजिस्टिक. आपलं लोकेशन इथून चाललो आहे ते म्हणजे कोचीन केरला. चौदाशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे आणि आपल्याला तीन डिलिव्हरी द्यायच्या आहेत. पहिली डिलिव्हरी म्हणजे ते आपल्याला त्रिशूलमध्ये, दुसरी डिलिव्हरी ती आहे चलकुडी आणि तिसरी डिलिव्हरी आहे ती आहे म्हणजे वेंगोला. आणि आपला टोटली चौदाशे किलोमीटर जायचा आणि चौदाशे किलोमीटर यायचा, म्हणजे टोटली अठ्ठावीसशे किलोमीटरचा आपल्याला प्रवास असणार आहे. कसा रूट आहे ते सगळं तुम्हाला मी या ब्लॉगवरती सांगेलच आणि कसं जायचं ते वगैरे. आपल्याला टोटली तीन स्टेट लागणार आहेत. त्या तीन स्टेटमधनं आपल्याला प्रवास करून जायचा आहे. टोल, डिझेल हे सगळं तुम्हाला मी या जर्नीमध्ये तुम्हाला टोटली information देणार आहे, किती काय खर्च येणार आहे काय ते. मित्रांनो, तुम्हाला मी गाडीमध्ये काय भरलं आहे ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण थोडंसं कंपनीवाले बोलले की काय शेअर करायचं नाही, तर त्याच्यामुळे आपण ह्या व्हिडिओला आपण बघा इथे सुरुवात करणार आहे. जर आपली गाडी लोड होऊन झालेली आहे आणि आपल्याला प्रवासात आपल्याला चालू करायचं आहे, कारण टोटली आपल्या गाड्या आठ ते सात गाड्या आपल्या सोबत असणार आहेत या जर्नीमध्ये. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे बघा निलेशसुद्धा आलेला आहे. आणि बघा हा बघा भाऊ, हा बघा हा आपला फॅमिली मेंबर. कसं आहे यादव भाई? बढिया ना? हा बघा निलेश भावा आलास म्हणून जरा धन्यवाद. तर मामा बरे आहेत ना? तर मित्रांनो, सुरुवात आपल्या या प्लॅटिनम लॉज लॉजिस्टिकमधून आपल्याला करायची आहे. हे आपलं लोकेशन आहे बरोबर जे एन पी टी. तर चला मग आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण ही जर्नी आपली सर्वात मोठी होणार आहे. जे काय होते ते सगळं मी तुम्हाला या ब्लॉगवरती तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. भावानो, कंपनीमधनं आपण निघालो, कमीत कमी आपल्याबरोबर सात गाड्या आहेत आणि आता पोहोचलो बरोबर का आपण चिरनेर मार्गे आणि हा फाटा आहे बरोबर गव्हाण फाटा. हे बघा माझ्या मुलीची गिफ्ट. आणि आपल्याला जायचं बघा राईटनी, इथे जायचं ना, चला राईट मारूया. आपण बरोबर पोहोचलो तर बरोबर पनवेलला, कारण आपण कंपनीच्या इथे निघालो. तुम्हाला दाखवते बघा, हा एक पळसपेचा ब्रिज आहे आणि आम्ही जाणार आहे. ॲक्च्युली समोर पुढे बघा ती आयसर दिसते पुढे, ती गाडी आम्हाला लीड करणार आहे, त्याच्या पुढे आम्हाला जायचं नाही. आणि टोटली दोन आयसर, एक चौदा फूट एक सतरा फूट, तीन पिकअप महिंद्राच्या आणि दोन अशोक लेलँडचे बडा दोस्त आणि एक इंट्रा. म्हणजे विचार करा, दोन तीन पाच, पाच आणि दोन सात आणि एक इंट्रा आठ, असे टोटल आठ गाड्या. म्हणजे विचार करा मटेरियल किती असेल ते अंदाज लावून तुम्ही सांगा की या आठ गाड्यांमध्ये किती टन माल असेल, कमेंट करून सांगा भावांनो, कारण मला बघायचा तुमचा अंदाज किती असेल आणि किती नाही. हे बघा माझ्या लेकीने दिलेला गिफ्ट टेडी. मला बोलली पप्पा हा माझा गिफ्ट हा, तुम्ही कुठे टाकू नका, कुठे हरवायचा नाही. म्हणून मी या टेडीला माझ्या गाडीमध्ये ठेवतो कंटिन्यू, कारण तो टेडी एकदा बघितला की असा तिचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो, तर त्याच्यामुळे स्पेशली तो माझ्यासमोर असतो. तर चला, आपला प्रवास खूप मोठा आहे, तुम्हाला माहितीच आहे. चला तर मित्रांनो, गाडी आपण इकडे लावली पार्किंगला आणि आलोय जेवायला. आम्ही तर थोडा नाश्ता वगैरे केलेला आहे, पण बाकीचं जेवणसुद्धा राहिलेलं आहे. काल गाड्या भरलेल्या आमच्या सगळ्यांच्या आणि जरा पेपरमुळे जरा उशीर झाला, तर त्याच्यामुळे आता फायनली आम्ही सगळे एकत्र बाहेर पडलो आहे. आणि सगळे मेंबरचे तुम्हाला भेटून देतो सगळ्या मेंबरला. हे बघा, हा एक किरण, तुम्हाला तुम्ही याला ओळखत असाल. हा आहे अमोलदा. अमोलदा हा नमस्ते.
नमस्ते.
तो आहे राकेश. दादा तुमचं नाव काय? संकेत यादव. याला तर तुम्ही ओळखता. दादा तुझं नाव काय?
आकाश.
आकाश. दादा तुमचा? आणि हा आहे निलेश.
निलेश, हाय.
जेवण का मागवलं एकत्र ना सगळ्यांना?
हो, एकत्र जेवण.
एकत्र जेवण ना, सगळे एकत्र जेवूया वगैरे मस्तपैकी आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया, कारण आपल्याला तुम्हाला माहितीच आहे की सगळे एकत्र आम्ही जाणार आहे म्हणजे डायरेक्टली कोचिन केरलाला. तर चला फटाफट जेवूया आणि आपल्या मार्गाला निघेल. बघा मित्रांनो, आपल्याला आलेली आहे डाळ तडका आणि तिथे मागवल्यात रोट्या आणि दुसरी एक भाजी आहे. ती कुठची भाजी? भाजीचं नाव काय? शेवभाजी. भाऊ ड्रायव्हर लोकांची स्पेशल शेवभाजी आणि प्रत्येक कुठच्याही धाब्यावरती गेलात, ड्रायव्हर धाब्यावर स्पेशली, तर ही भाजी कुठेही मिळतेच मिळते शेवभाजी. हे बघा प्रत्येकजण जेवायला बसलेत. आता आम्ही दोघं जण बसलोत, बाकी सगळे जेवून घेत आहेत. हो ना, सावकाश जेवा, आमच्या पोटात दुखणार नाही. हे सावकाश जेवा, काय घाई करू नका.
चला ह्यांचं जेवण होऊन दे, आम्ही चहावर पितो. मित्रांनो हे बघा आपली चहा आलेली आहे. चहा बघा केवढी. मित्रांनो हा बघा हा जुना एक्सप्रेस हायवे आपण सोडला आणि आपण आता नाश्ता करून वगैरे सगळं म्हणजे चहावर पिऊन आम्ही निघालो. मी चहा पिलो फक्त आणि निलेश आणि बाकीच्यांनी तर सगळं जेवण घेतलेलं आहे. आता आपण आज चाललो आहे डायरेक्टली एक्सप्रेस हायवेला. विचार होता की एक्सप्रेस हायवे आपण जा प्रवास नाही करायचा कारण भरपूर पैसे जातात. आपला सिंगल रूट म्हणजे जो आपण सिंगल चाललो आहे पुण्यापर्यंत टोटली आपले पैसे जाणार बरोबर पाचशे नव्वद रुपये जाणार आहे एक्सप्रेस हायवेने फक्त. तर त्याच्यामुळे थोडे पैसे वाचवायचा फक्त प्लस पॉईंट होता आपला. पण आपला लीडर बोलला की आपल्याला एक्सप्रेस हायवेने सगळ्यांना जावं लागेल, तर त्याच्यामुळे चला मग हा बघा एक्सप्रेस हायवेली हायवे आले फा फायनली. बघा आपण पोचलो आहे फायनली आपल्या ह्या ट्रिपचा पहिला टोल, तो म्हणजे खालापूरच्या आहे बघा या नवीन टोलवरती. किती रुपये टोल आहे हे सगळं आपण जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओवरती, मग सगळं सांगतो. चला पुढे आपली गाडी आहे किरण दादूची. भावानो टोल क्रॉस केला, तुला आपण तर नाश्ता केला आहे, तर जरा आपल्या गाडीला सुद्धा मस्त की पोट भरून देऊया. हे बघा डिझेल टाकायला आणली गाडी. चला या पंपावर जाऊया, डिझेल टाकूया. चला तर मित्रांनो हे बघा डिझेल टाकायला गाडी लावली आहे. फक्त आपण टाकणार आहे साडेतीन हजाराचं आहे बघा. आणि मित्रांनो हे बघा आपला टोल गेला आहे खालापूरचा तीनशे एकाहत्तर. म्हणजे विचार करा एवढा महाग झाला आहे टोल आणि फक्त आपण साडेतीन हजाराचा डिझेल टाकणार आहे. ते सुद्धा का, याचा रिझन तुम्हाला मी आता लगेच सांगतो. कारण आता आपण डिझेल टाकणार आहे फक्त साडेतीन हजाराचा, ते फक्त आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जायपर्यंत. कारण कर्नाटकमध्ये साधारण नव्वद रुपये किंवा अठ्ठ्याण्णव एटी एट रुपीज काहीतरी डिझेल आहे. आपण डिझेल टाकून निघालो, आता बरोबर पोहोचलो आपण वरती घाटामध्ये, खंडाळा घाटामध्ये. आणि मित्रांनो बरोबर आपण साडेतीन हजाराचा डिझेल टाकला. कमी तिथे आम्ही मित्रांनो थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे आपल्याला थोडे थोडे पैसे साठवून आपल्याला ही जर्नी पूर्णपणे कंप्लीट करायची आहे. कारण जेवढा कमी खर्च होईल तेवढ्या या जर्नीमध्ये आपल्याला बघायचं आहे. कारण पैसासुद्धा बॅलन्स राहायला पाहिजे, का आपण चाललो भरपूर लांब, तर त्या हिशोबाने मी कमी कमी जरा डिझेल टाकतोय. कारण ज्या राज्यामध्ये डिझेल कमी आहे त्या राज्यामध्ये गाडी आपली फुल डिझेल फुल करायची, लक्षात ठेवा. फायनली बघा एक्सप्रेसचा दुसरा टोलला आपण आलो आहे, तळेगाव. आता ह्या टोलला बघूया आपले किती कट होतात ते. टोटल मिळून दोघांचे आपण तुम्हाला या एक्सप्रेसचे पेमेंट किती झालं ते तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो हे बघा, thank you so much. म्हणजे आपण ह्या एक्सप्रेस हायवेवरनं प्रवास केला म्हणून आपल्याला म्हणजे या रोड वाहतुकीने आपल्याला स्वागत केला. आणि मित्रांनो या स्वागताचा आपण त्यांना बक्षीससुद्धा दिलेलं आहे, कारण आपला पहिला टोल गेला बरोबर खालापूरचा तीनशे पंच्याहत्तर, ठीक आहे. आणि दुसरा टोल गेला बरोबर तो गेला एकशे पंचवीस रुपयाचा, म्हणजे एकशे चोवीस रुपयाचा फायनली. तर टोटल मिळून अमाऊंट झाली बरोबर फक्त सिंगल रोडची हा मुंबई ते पुण्यामध्ये. आता फायनली आपण पुण्यामध्ये एंटर केली आणि त्याची अमाऊंट झाली बरोबर पाचशे रुपये. तर हे पाचशे रुपये आपल्याला काय परवडत नाही, पण कसे आपली आपला जो ग्रुप आहे आता जो केरळाला चालला आहे त्या हिशोबाने आपल्याला या रूटनी चालावा लागतोय. नाहीतर मग आपण जर जुन्या रूटने आलो असतो तर आपली जी अमाऊंट आहे ना मित्रांनो कमीत कमी एकशे साठ किंवा एकशे सत्तर रुपये आपले पुण्यापर्यंत आपल्याला लागले असते. मित्रांनो बरोबर सव्वा सहाला आपण एंटर केलेली पुण्यामध्ये. आता वाजल्यात सव्वा सात आणि आपण आता वडगावच्या ब्रिजवरती आहे. अजून आपल्याला नवले ब्रिज सुद्धा आपल्याला लागला नाही. म्हणजे विचार करा केवढा ट्रॅफिक आहे ना, प्रचंड ट्रॅफिक आहे भावांनो, खरं सांगतो. एक तास या ट्रॅफिकमध्ये मी हे बघा हळू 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 चाललोय. आज आपल्याला इथनं बरोबर सतरा किलोमीटरवरती बरोबर खेड शिवापूरचा टोल आहे. भावांनो असं चालत राहिला तर कसं होणार? पुणेकर थोडी साईड तर द्या, जाऊन द्या आम्हाला. <laughs> काय राव, तर चला हळूहळू जाऊया भावांनो. खरं सांगतो आता जरा चहाची सुद्धा तलप लागली आहे. आणि आता जे एकत्र गाड्या होत्या ना ते सगळे जण कुठे हरवलेत का माहित नाही. आम्ही पुढे आलोय का पाचशे पुढे आलेत का माहित नाही. तर चला पुढे जाऊया आणि चहा वगैरे पिऊया जरा मस्त की खेड शिवापूरच्या टोलला. बरोबर आता आलोय खेड शिवापूरच्या टोलला, कारण त्या पुण्याच्या ट्रॅफिकमधनं निघून, कारण खूप म्हणजे खूप ट्रॅफिक होती. पायाची पूर्ण झीज झाली भावांनो, खरं सांगतो लय पाय दुखायला लागले. कारण मी एवढ्या एवढ्या वेळ आता आलोय, मला कधीच नव्हती एवढी भेटली ट्रॅफिक, पण आता मात्र भेटले बघा. चला भावानो, बघा नारायणपूरच्या फाट्याच्या इथे आपण आलेलो आहे. जरा चहा वगैरे पिऊया. मित्रांनो बघा आपला हा हायवे आहे आणि आपण गाडी इथे लावली आहे आणि हा नारायणपूर आहे आणि ह्या साईडला जाईल तो डायरेक्टली पुण्याच्या आतमध्ये. आणि हे बघा आम्ही थांबलो आहे, जेवणाचं सामान घ्यायला बघा. आम्ही ऑलरेडी घेतली आहेत बटाटी अर्धा किलो. निलिया हे बघा, निलिया बघा टोमॅटो घेतो अर्धा किलो. हो तुला माहिती आहेत ना, आधी घेतलास ना कधी?
हो घेतलाय.
म्हणजे घरी वगैरे सगळं म्हणजे सामान तू आण आणतोस.
आणतो मध्ये मध्ये.
अरे एक नंबर यार, आईला मदत करणं म्हणजे भाऊ हे बघा हे आजी.
हे बघा जरा.
आणि हा रस्ता कुठे झाला?
हा रस्ता तिरुपती बालाजी, एकमुखी दत्त आणि तसा जेजुरी करून पंढरपूरला सरळ जातो हा.
अच्छा हां, ओके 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 ओके. म्हणजे तुला सगळं इथलं कसं माहिती आहे, निल्या ना निल्या निल्या इथे महाराष्ट्रामध्ये भरपूर फिरला, भरपूर म्हणजे भरपूर.
सासवड आठ वाळू.
तर त्याला सगळ्या इथल्या आतले रस्ते माहिती आहेत. तर हे बघा आपण घ्यावा इथलं सामान. का निले कांदे पण घ्यायचे का? अर्धा किलो अर्धा किलो कांदे घे. नीला बघा सामान घेऊन चाललाय. नीला सावकाश रे. हे बघा हे चहावाले आहेत आणि हे बघा हे सगळेजण आले तिथे. राकेश सुद्धा आलेला आहे आणि दादा सुद्धा आणि किरण सुद्धा. भाऊ काय नाश्ता बिष्टा काय करायचं काय? चहा वगैरे? चहा प्यायचं ना? चार चहा. तू चहा पिशील ना? पाच चहा, वडापाव दोन वडापाव. हे बा भाई लोक जाम लांब ट्रॅफिक मधनं आले आहेत आणि असा ट्रॅफिक नकोच वाटत होता ट्रॅफिक. अजून काय पुण्याचं ट्रॅफिक म्हणजे
पाय दुखले आमचे पाय.
पायाला प्लॅस्टर लावा लागणार पायाला, खरं सांगतो. हे बघा मुंबई, खरं सांगतो मुंबई परवडते, कारण मुंबईची ट्रॅफिक आम्हाला माहिती आहे. आम्ही गल्ल्या गल्ल्यात आम्ही काढतो, पण ह्या पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये बाबा. हे बघा इथे बघा धरलाय बघा मी कान. बाईकवाले जाम त्रास देतात, जाम म्हणजे जाम. आणि असे तसे नाही बाई डायरेक्टली बोनेटला चिटकून चालतात. मित्रांनो ते बघा कोण आहे, दिसले? ज्यांना ज्यांना दिसले आणि ते कोण आहेत ते नक्की कमेंट करा भावांनो. हे बघा आणेवाडी टोल. हा नो फायनली आपण साताऱ्यामध्ये बघा आता प्रवेश करतोय. पुढे लागा आपल्याला सातारा. चला हा ऐंशी रुपये टोल आहे. हो नाही बघा आपण आता जस्ट थांबलोय, ते पण आहे बघा जेवायसाठी थांबलो. आणि या हॉटेलचं नाव आहे हॉटेल राजमुद्रा. आणि हे बघा हे पार्किंग केली आपण गाड्या, आपले चार ते पाच गाड्या आपण इथे लावल्यात. आणि आपला हायवे, आणि बघा हायवेचं काम चालू आहे भरपूर, तर त्याच्यामुळे विचार केला की जस्ट सातारा सोडला आहे आणि अजून कराड भरपूर लांब आहे. तर आता वाजले तर बरोबर अकरा. तर विचार करत होतो की जरा बनवायचं जेवण, कारण आम्ही जर हे बघा आम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग केलं तिघांनी की जेवण इथेच करायचं गाडीमध्ये. पण हे बघा ही परिस्थिती बघून इच्छा होत नाही जेवायची. तर चला आतमध्ये जाऊया जेवायला, कारण भरपूर भूक लागली. कारण ते बोलत होते की जेवायचा जरा होता प्लॅनिंग आमचा कराडच्या पुढे, पण पॉसिबल नाही. जरा जेवण डायरेक्टली बघा राजमुद्रा हॉटेलमध्ये आलो आहे, जेवण घ्या पाहिजे. भावाने बघा जेवण आपलं आलेलं आहे बघा. तीन भाज्या सांगितलेल्या आहेत, एक काय माहीत नाही पण सात जणांमध्ये तीन भाज्या कम्फर्टेबल असतील मला असं वाटतं. प्रत्येकाला एक एक रोटी दिली आहे. हे बघा भावाने बघा सगळेजण जेवायला बसलेत. या व्हेज कोल्हापुरी, पनीर, शेवभाजी. बघूया टेस्ट करूया.
कसे भाऊ, कसं आहे जेवण, कसं आहे?
अजिबात क्वालिटी नाही.
काय म्हणतो?
अजिबात नाही.
म्हणजे ज्या ठिकाणी एस टी थांबते तिकडे थांबायचं नाही अजिबात?
अजिबात नाही. ड्रायव्हरनी तर थांबायचं नाही.
अच्छा, बघूया. दादाने तर टेस्ट केली. काय?
कोणाचं पण ओपिनियन घ्या.
कोणाचं पण ना?
कोणाचं पण ओपिनियन घ्या, अजिबात नाही थांबायचं.
थांबायचंच नाही. आपण एकदा टेस्ट करूया, बघूया चला. बंद बंद, आपण लगेच भेटूया चला. हो, नंतर जस्ट जेवून उठलो, बिल वगैरे देतो अमोलदा. चला आपण जा बाहेर. अजिबात जेवणाला टेस्ट नव्हती, अजिबात म्हणजे अजिबात. झाला असेल मला असं वाटते साधारण नऊशे एक हजार रुपये बिल झालं असेल. पण सात जणं जेवलो, साती जणं बोलले, मी एकटा बोलत तर ठीक होता, पण साती जणं बोलले की जेवण फालतू म्हणजे फालतू, जेवणाला नाव ठेवू नये कोणी. आपण कशासाठी मेहनत करतो, पोटभर दोन टाइम चांगला जेवावं आहे त्यासाठी मेहनत करतो ना. पण जर पैसे देऊन जर समजा जेवण चांगला भेटत असेल पण त्या जेवणाला अर्थ काय? दोनच रोट्या खाल्ल्या, जास्त जेवलो पण नाही आणि इच्छा पण नाही राहील जेवायची. आता इथून डायरेक्ट निघूया, आता डायरेक्ट पुढे जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला. चला. ए ए तोडून तोडून टाकले पाहिजे, तोडून टाकले पाहिजे. तू फोडायला लागणार, कारण का तिला ना तिच्या ऐक काय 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 तोडून नको थांब, तिच्या नाकात ना ब्लड येतोय ऍक्च्युली. तिथं ओपन आहे ना? अरे मग ओपन आहे, मग तिथं ओपन झाली पाहिजे. हा हा बरोबर बरोबर. तिचे तिचे पाय अडकले बघ, तिचे पाय अडकले बघ. लागला आहे ना, लागला जास्त. त्याच्या येऊन येऊन उद्याच च्या गावात खतरनाक ऍक्सिडेंट झालाय. तो झोपेत गेलाय.
झोपेत
हो, हे काय दिसते ना सगळं.
काय झालं नाही ना?
नाही नाही, त्या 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 चाचाला लागलाय बस. उमरजच्या इथे मुंबईत त्याला झोप आलेली. हम तो तोडू नको.
नाही,
आंटी आंटी आप बाहेर आ रहे हो क्या?
थोडं थोडं बसू दे तुला.
ते आपल्या निल्या निल्या आपल्या गाडीला पाणी आणते ते.
नहीं क्या है?
आराम से आराम से आराम से.
लागला तिला जास्त लागला, पा- पाय रक्त होतं पायाला तिला. आरामसे आंटी. च्या गावात रे.
लागलं तिला.
हम्म.
हंड्रेड पर्सेंट मुक्का मार लागला दोन.
मारला, डोक्याला लागली तिच्या.
मग पाय पायालाच लागलं.
डोक्यात लागतो तेव्हा रक्त येतो तो नाकात ना. कराडचेच आहेत, मुंबईचे आहेत,
मुंबईचे आहेत ते.
नाही, कराडचे.
कराडला झाले.
मुंबईचेच करायला चालले.
नाही नाही कराडचे मुंबईला गेले होते.
जेव्हा डोक्याला लागतो ना, डोक्याला दादा, जेव्हा, हा दादा, जेव्हा डोक्याला लागतो ना तेव्हा नाकातनं रक्त येतं.
गेले होते, मग परत रिटर्न करायला चालले. मग ते आता लक्षात आहे, सिटी स्कॅन केलं, लक्षात
हा, तिला मार लागलाय, तिला मार लागलाय.
हडकले जोरात.
पहिली गाडी
ते हे हे बॅरिगेट बॅरिगेट काढा.
ए बॅरिगेड बॅरिगेड काढ, थांब पहिले ॲम्ब्युलन्स जाऊन दे. ए भावानं बघ गाडी निघाली बघा. चला आपण पण निघालो. मित्रांनो बघितलं ना किती मोठा ऍक्सिडेंट झालेला, म्हणून तुम्हाला बोलतोय गाडी सावकाश चालवा. झोप आली तर दोनच्या बदली चार तास झोप काढा. गाडी चालवताना तुमच्या घरच्यांचा चेहरा समोर आणा, कारण झोप आली व्यवस्थित झोपून घ्या, कारण खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होतात रस्त्यावरती. कारण त्या बाईला डोक्याला लागलाय, डोक्याला लागला म्हणून विचार करा नाकातनं रक्त आला आणि तिच्या पायाला तर खूप लागला. मी प्रत्यक्ष बघितला, रक्त येत होता तिच्या पायात ना, आणि ती बिचारी बेशुद्ध, म्हणजे तिला सुचत नव्हतं काय, डोळे असे बंद चालू बंद चालू करतात, तरी मी तिला हवा घालत होतो. तर पाणी तर पाजू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे, तर रक्त आलाय नाकातनं. सर्वांना सांगतो माझ्याकडून, आणि मी सुद्धा या गोष्टी मी सगळ्या केअरफुली करतो घेतो, कारण आपल्याला माहिती आहे आपण रस्त्यावरती आहे, आपल्याला मदत करणारे भरपूर दुनिया येतील आपल्याला, आपल्या महाराष्ट्रात झाला तरी, पण तुमची फॅमिली मात्र तुमच्यापासून लांब असते. म्हणून विचार करून सगळ्यांचा घरच्यांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही निघा रस्त्याला आणि सुखाचा प्रवास करा. बघा आता आम्ही तिथनं निघालो मित्रांनो, आता जस्ट आम्ही उमरज वगैरे सगळा सोडला, आता पोहोचलोय बघा बरोबर कराडला. तर भावानो आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपला प्रवेश होतोय मित्रांनो. आता बरोबर आपण किनी टोलच्या या प्रवेशद्वारावरती आहे बघा. भावानो हो रे बाबा, उशीर नको लावू. अरे आता वाजले तर बरोबर सव्वा तीन वाजून गेलेत आणि आता आपण पोहोचले बघा, फायनली झालेलं आहे. तर भावानो फक्त सात किलोमीटरवरती आपली महाराष्ट्र बॉर्डर आहे आणि मला आता जस्ट एक information आली की आपल्याला बाउंड्री क्रॉस करायची नाही आहे. मित्रांनो बरोबर आहे बघा, पेट्रोल पंपावरती थांबलो आहे आणि आता वाजले तर बरोबर सव्वा चार, इथनं बरोबर आपली बॉर्डर आहे सात किलोमीटर आणि आपल्याला अमोलदादांनी सांगितलं आहे की आपली महाराष्ट्राचा जो आर टी ओ आहे त्याच्या पुढे जाऊ नकोस, तर त्याच्या अगोदर थांबा सांगितलं आहे. तर मी बोललो ठीक आहे दादा तुम्ही या. आम्ही गाडी इथे पार्किंग केली आहे. एक बडा दोस्त आहे, दोन्ही गाड्या चिटकून लावल्यात कारण काहीतरी रिझन तुम्हाला नंतर समजेलच. आणि तुम्हाला म्हणजे तिथे मेन लोकेशनला आपण जिथे गाडी खाली करणार आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला सगळी information देणार की याच्यामध्ये काय होतं आणि काय नाही. तर हे बघा फायनली बघा आपला हातरून टाकलेलं आहे मस्त की चटई टाकली, माझी उशी चादर वगैरे. हे बघा निलेशसुद्धा वाट बघतोय डायरेक्ट. बघा ए उशीवरती मी झोपणार आहे सांगतो. हे बघा हे बघा हे बघा हे बघा सगळं सगळा सेटअप झालेला आहे. तर मित्रांनो आपली आत्ताची जर्नी झाली आहे बरोबर चारशे किलोमीटर प्रॉपर झाली आहे. चारशेच्या वरती गेले, सव्वा चारशे किलोमीटर आपली रनिंग झाली आहे. दुपारी निघालेलो आपण बरोबर सव्वा दोन काय अडीच वाजता आपण निघालेलो जे एन पी टीवरनं आणि खूप छान प्रवास झाला. अजून मजा येणार आहे पुढच्या प्रवासात सुद्धा. आणि खूप चांगल्या चांगल्या रूटने आपण जाणार आहे, कारण मी चाललो आहे पहिल्यांदा केरला कोचीनमध्ये, त्रिशूर, त्याच्यानंतर चलाकुडी, वेंगोला. मला माहीतच नाही, मी कधीच गेलोच नाही तिकडे, पण ह्या टायमाला आपण फर्स्ट टाईम जाणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी बघा मी इथे आता आराम करणार आणि मस्त की निवांत हे बघा झोपणार, कारण रस्त्यात झोपायची भाऊ मजा वेगळीच आहे. कारण प्रत्येकाला माहिती आहे आपला ड्रायव्हर बंधू कोणत्या परिस्थितीमध्ये राहतो आणि सगळं का माहिती आहे आपल्या ड्रायव्हर बंधूंना. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथे थांबवतोय, लवकर भेटूया आपण. तर चला मग गुड मॉर्निंगसुद्धा आणि गुड नाईटसुद्धा, कारण आम्ही दोघंसुद्धा आता आराम करणार, कारण सकाळी आपल्याला आर टी ओमध्ये जायचं आहे. तर तिथेच आपण भेटू सकाळी. तर बाय बाय.